नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात 7 Star News. कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्रे येथे दिव्यांग अभियान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी सांगली जिल्ह्याचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचाच असल्याचे गौरवोद्गार काढले. देवराष्ट्रे येथे दिव्यांग अभियान कार्यक्रमाच्या वेळी राष्ट्रवादीला अजून उमेदवार मिळाला नाही, या ठिकाणी ही अवस्था आहे, तर महाराष्ट्रात काय अवस्था असेल असेही त्यांनी बोलताना सांगितले.
हा पक्ष दिलेला शब्द पाळणारा हा पक्ष आहे. त्यामुळं याचा परिणाम काय असेल ते की जे तुम्ही आत्ता सांगितलं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला उमेदवारच नाही, हा त्याच्यामधला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचा उमेदवार ठरलेला आहे, तो योग्य वेळी त्या ठिकाणी पक्षाचे नेते जाहीर करतील. पण समोरच्या पक्षाला या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाची एवढी मोठी वातावत व्हावी, वडून ताडून सगळ्यांची मिलावट असणारे सगळ्या घटकांना बरोबर घ्यावे, अशी समस्या निर्माण झाली. असा हा सांगली जिल्हा म्हणजे राज्यामध्ये काय परिस्थिती असेल आपण समजून घ्या.
आतापर्यंत भाजपने जिल्ह्याचा विकास केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगलीसाठी खूप मदत केली आहे. महापालिकेवर सत्ता आणा, तुम्हाला निधी देतो असे त्यांनी आश्वासन दिले होते, तर ते त्यांनी निधी देऊन शब्द पाळला आहे. म्हणूनच जिल्ह्याचा खासदार हा भाजपचाच असणार आहे.
अलीकडच्या काळामध्ये पक्षानं जी घोडदौड केली, सर्वसामान्य जनतेपर्यंत पक्षानं पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ते आमच्या पक्षाच्या प्रत्येक तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत खूप जीवाचा आटापिटा करून सगळ्या योजना राबवण्याचा प्रयत्न केला आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचा खूप मोठा अलीकडच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला बदल बघायला मिळतोय. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, विशेषतः अलीकडच्या काळामध्ये जिथं कोणाला तर वाटलं की खूप मोठा आता बदल व्हायला लागला आणि परिवर्तन व्हायला लागलं, अशा काळामध्ये मराठा क्रांती मोर्चासारखी खूप मोठी समस्या समोर असताना सुद्धा या सगळ्या घटकांनी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आणि सांगली महापालिकेसारखी महापालिका भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये दिली.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.